हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ताच माझं जेवण वगैरे करून झालं आहे आणि दक्ष आहे घरी, त्याला अजून जेवायचं बाकी आहे. आणि छोटा गेला आहे बाजूला, मावशी राहते तिच्याकडे गेला आहे तो. संध्याकाळचं तिच्याकडेच जातो किंवा खाली आईकडे जातो, कोण ना कोण घेऊन जातो त्याला. तर मी म्हटलं थोडं काम जेवण झालं लवकर तर काहीतरी आपण बनवूया गोड. आणि किती दिवस मी हे आणून ठेवलं होतं, म्हणजे भरपूर दिवस झाले, तरी एक आठवडा काय जास्त होऊन गेले. किती दिवस विचार करत होती बनवेल बनवेल. मला नारळाची लाडू किंवा अशी वडी काहीतरी बनवायची होती, नारळाची जी वडी बनवतात. तर मी म्हटलं लाडू बनवते, लाडू पण छान लागतात ना. मग म्हटलं चला आज लाडू बनवून घेऊया. मग आता मी हे बनवायला घेते. तर म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी जरा शेअर करूया. एकदा फर्स्ट टाइम मी केले होते पण खूप छान झाले होते, सगळे बोलले होते की छान झालेत म्हणून, एकदम मस्त झाले. तर म्हटलं परत करूया म्हणून आता ट्राय करते. तर आता सुरुवात घेते करायला. तर आता मी जे काही लागणार आहेत वस्तू त्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता मी रेसिपी स्टार्ट करते, नाहीतर मग छोटा आला तर मला काही करून देणार नाही. इथे टोप ठेवला आहे मी गरम करायला आणि इथे हा खोबरा घेतलेला आहे रेडीमेड आणलेला, साखर घेतली एक वाटी आणि दूध घेतलं आहे आणि थोडंसं तूप एक चम्मच, 1-1.5 चम्मच असेल एवढंच घेतलं, जास्त नाही घेतलेलं आहे.
क्या बात अच्छा, क्या हुआ?
इथे 2 चम्मच मी तूप टाकून घेतलं आहे पूर्ण.
अच्छा अच्छा अच्छा, हाँ हाँ हाँ।
दाखव एकदा जरा.
अरे वो एकदम कंजूस आदमी है।
आणि नंतर मग हे खोबरं आहे ना
आपको तो मालूम ही है ना।
दाखव तुला.
ते पूर्ण त्याच्यामध्ये सगळं म्हणजे मी हे करून घेणार, चांगलं तुपामध्ये भाजून घेणार आहे,
कंजूस आदमी, इतना पैसा का काम करता है फिर भी पैसा
म्हणजे?
कारण मी एकटीच आहे ना, त्याच्यामुळे मला जास्त असं दाखवायला जमत नाही आहे व्हिडिओमध्ये.
याद तो करा करो छोटे भाई को.
एक मिनटं मी जरा दाखवते.
हाँ.
तर पूर्ण मी खोबरा टाकून चांगलं जायला असं भाजून घेते पूर्ण याच्यामध्ये व्यवस्थित व्यवस्थित आता भाजून घेतलंय पूर्ण. आणि त्याच्यामध्ये मी आता दूध टाकेल पहिलं.
थोडं दूध मी अजून त्यात टाकलं, कारण मला ना कमी वाटलं दूध. थोडं चांगलं हे करून घेते व्यवस्थित, थोडंसं भाजून घेते. आता माहिती नाही मागे जरा चांगले झाले होते, आता कसे होत आहेत माहिती नाही, खूप छान झाले होते मागे. पिल्लू आला आमचा पिल्लू. ग्रितिक, तू जेवला ना आईकडे? पाणी देऊ ते पाडणार तू बाबू. आले थांब. पिल्लू आलाय आमचा, चालू झालाय त्याचं आता मध्ये मध्ये हे पाहिजे ते पाहिजे. आता व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी साखर टाकते. साखर मी जास्त घेतली नाही, एक वाटीच घेतले, कसं उगाच जास्त पण गोड नको ना म्हणून. तर हे मिक्स करून घेते. तर आता साखर टाकून झालेली आहे आणि मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि हा आला आहे हिरो मदतीला. काय करतो तू? मदत करायला आला मला? हा ग्रीती, तू मम्मीला मदत करायला आला? मदत करणार की काम वाढवून ठेवणार ते सांग, काय करणार? जसं साखर मुरते ना तसं, साखर मुरते ना तसं असं म्हणजे कमी कमी होत चालतंय खोबरं आता. हो हो, मम्मीला मदत करतो ना? मदत करतो मम्मीला. हाय कर, हाय. किशी ती फ्लँकीस दे मम्माला. नाही तिकडे तिकडे असे कर. तू जेवला ना? सांग मी जेवलो. आईकडे जेवलो मी. तुम्ही जेवलात? बोल, तुम्ही जेवलात? जेवला, सगळं जेवला.
ऋतिक मला आता लाडू करायला मदत करणार आहे ना ऋतिक? हाय रे, तू मला मदत करणार ना लाडू करायला? आ हो. आता ही मिल्क पावडर आणलेली आहे, थोडी एक चम्मचच आहे, जास्त नाही आहे, 1-1.5 चम्मच ती टाकून घेते मी. छान लागते मिल्क पावडर ना ऋतिक? गोड गोड.
पाणी.
पाणी नाही, ते दूध होतं त्याच्यात.
मम्मी.
हो ते बाबू थोडं ना ते खोबरं आहे सोनू.
लले.
हा
लले.
हो थांब, ते थोडं खोबरं मी ठेवलेलं आहे.
लले.
लाडू करून झाले नाही की साईडनी मग असं ते त्याच्यामध्ये लावायला लागेल ना.
मम्मी.
हा
लाले.
लाडू बोल कृतिक, लाडू
वले.
लाडू
वले.
वळले नाही ला.
लाले. लाले. मम्मी.
बाकी काय मी दुसरं असं टाकलेलं नाही याच्यात अजून. अजून काय टाकत असतील तर मी जसे मागे केले होते, म्हणजे झाले 1.5 वर्ष झाले, 1.5 वर्षापूर्वी केले होते मी.
मम्मी लाले.
काहीतरी रक्षाबंधन होतं.
मम्मी लाले.
हां हां झाले, रक्षाबंधन होतं त्या टायमाला मी केले होते. म्हणजे झालं त्या गोष्टीला 1.5 वर्ष झाला. ऋतिक खूप लहान होता तेव्हा, तेव्हा पण असेच रात्रीचे केले होते, पण छान झाले होते, मस्त यमी यमी झाले होते.
आम्ही.
तर घे पाणी, घे पाणी पी.
काय झालं आहे, पूर्ण मॅश झालेला आहे. आता याचे मी घेते लाडू बांधायला. थोडं बघते, थोडं अजून करते आणि मग घेते करायला. आता हे सगळं मी ना ह्याच्यात काढून घेतलंय आणि आता घेते लाडू बनवायला मी. आता घेते मी करायला. इथे सुकं खोबरं ठेवलंय थोडं काढून, तर बघते कसे लाडू होत आहेत.
मम्मी देना.
काय पाहिजे तुला?
फुले.
झालं झालं. आता हे थोडं लाडू बोल, लाडू.
बागे.
लाडू झाला आहे तयार. आता दुसरं करूया आपण. आता लाडू मी घेते सगळे करून, मग नंतर तुमच्याशी बोलते. हे बघा लाडू माझे झालेले आहेत. लाडू बनवायला मदत करतोयस ना? आता लाडू झालेले आहेत बनवून आणि छोटे मोठे असे केलेले आहेत, कारण खूप लेट झालंय, मला वाटतं 11 वाजलेले आहेत. चिंटू आहे ना, हा चिंटू आमचा, तो बघा काय करतोय. हा जागा <laughs> काय करतोय तू? तो जागाच असतो, झोपणार नाही घेतल्याशिवाय. कधीतरी चुकून लवकर झोपला तर. आणि दक्ष बोलेला मम्मी लाडूच कर, ते बर्फी वगैरे करू नको, मला लाडूच खायचे. मग आता लाडू करून झालेले आहेत, छोटे मोठे केलेले आहेत. बघूया टेस्टला वगैरे कसे झालेले आहेत. तर बाय बाय, बाय बाय कर कीर्ती. तर बाय बाय. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. बाकी बघूया नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया. चला आता finally bye, good night, good night, Bye, good night, bye.
bye.
नारळाचे लाडू तयार आहेत.